तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. पावसा संदर्भ बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये किंवा 24 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. आज दिनांक 4 जुलै 2024 आणि 5 जुलै 2024चा मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. कोकणपट्टीकडे पाहिले तर महाराष्ट्रामध्ये पालघर, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, पुणे, नाशिक, अहमदनगर, डेपोली, सातारा, अकलूज, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आपल्याला 4 तारखेच्या नंतर आणि 5 तारखेच्या नंतर जास्त पावसाला सुरुवात या काही जिल्ह्यामध्ये दिसत आहे आणि अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या काही जिल्ह्यामध्ये. सांगली, विजयपूर, पुणे या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. इथं पावसामध्ये काही ब्रेक नाहीये. कोल्हापूर, सांगली, सातारा या काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिले तर पुणे, नाशिक, अहमदनगर या काही 3 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे पुढच्या 2-3 दिवसामध्ये किंवा आजपासून खूप जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवा.